महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये आता राजकारण घुसताना दिसत आहे. एकीकडे महाराष्ट्राच्या राजकारणातील फोडाफोडीचं राजकारण, याच फोडाफोडीच्या राजकारणाला छोट्या मोठ्या निवडणुकांमधून भारतीय जनता पक्षाला चांगलाच या ठिकाणी जबराक आणि उत्तर मिळताना दिसत आहे. या ठिकाणी क्रिकेट असो, खेळ असो, साहित्य असो, प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पक्षाला आपलं वर्चस्व हवं आहे, राजकारण हवं आहे. यातूनच ही महत्त्वाची मुंबईमध्ये घडलेली निवडणूक बरंच काही बोलून जाते. काही अंशी सरकारच्या विरोधात काही लोकांना भूमिका घेता येत नाही, मात्र हातात संधी आल्यानंतर त्या संधीने बरोबर या भारतीय जनता पक्षाच्या सरकारला उत्तर देण्याचं काम याच मंडळीकडून करण्यात येत आहे. मंडळी, BSTची निवडणूक झाली. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने स्वतःचा पॅनल व भारतीय जनता पक्ष समर्पित असलेला शशांकराव यांचा पॅनलही उभा केला. एका ठाकरेंना हरवण्यासाठी संपूर्ण सरकारची ताकद लावली. यावरून आपण अंदाज बांधू शकतो की ठाकरेंना या ठिकाणी राजकारणात हरवण्यासाठी काय परिश्रम घ्यावे लागत आहेत. महत्त्वाची एक निवडणूक पार पडली आणि या निवडणुकीच्या निकालानंतर भारतीय जनता पक्षाचे मंत्री या ठिकाणी जे मोठे आणि महत्त्वाचे पालकमंत्री आहेत, त्याचबरोबर कॅबिनेट मंत्री आहेत, यांनी संपूर्ण ताकद लावली. यांच्या विचाराची मंडळी पॅनल उभा केला, मात्र याच विचाराच्या याच पॅनलचा या ठिकाणी पार धुवा उडवलेला आहे. मुंबईमध्ये घडलेली महत्त्वाची निवडणूक या ठिकाणी म्हणजेच साहित्य व नाट्य क्षेत्रात गेली 8 दशके कार्यरत असलेल्या गिरगावच्या मुंबई साहित्य मराठी साहित्य संघाच्या चुरशीच्या निवडणुकीने या ठिकाणी विरोधकांनी राजकीय पक्षांना चांगलाच या ठिकाणी घाम फोडलेला आहे. या संघाच्या विद्यमान पदाधिकाऱ्यांच्या म्हणजे ऊर्जा पॅनलला या ठिकाणी मतदारांनी कौल दिला असून मंगलप्रभात लोढा जे भारतीय जनता पक्षाचे कॅबिनेट मंत्री आहेत, मुंबईचे पालकमंत्री आहेत, या मंगलप्रभात लोढाचा जो प्रणित पॅनल होता भालेराव यांचा विचारमंच यांचा पार धुवा उडवलेला आहे. मंडळी, या ठिकाणी नियामक मंडळाच्या 35 जागांमध्ये ऊर्जा पॅनलचे 25 तर मंगलप्रभात लोढा जे मंत्री आहेत, भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, त्याचबरोबर ती पालकमंत्री आहेत मुंबईच्या आणि त्यांचेच विचाराचे त्यांचे निकटवर्तीय भालेराव विचार मंच नावाचा पॅनल या ठिकाणी केवळ 10 जागांवरती विजय झालेला आहे. 35 पैकी 10 जागा मंत्री मंगलप्रभात लोढांच्या सहकाऱ्यांना मिळाल्यामुळे या ठिकाणी चांगलाच धुवा उडवल्याची चर्चा सध्या जोरदार रंगू लागलेली आहे. मंगलप्रभात लोढा यांच्या सहकाऱ्यांनी या निवडणुकीमध्ये रस दाखवला आणि मंगलप्रभात लोढापासून शरद पवार या सर्वांचे मतदान या ठिकाणी घडलेले होते. याच ठिकाणी जो हा पराभव झालेला आहे तो मात्र येणाऱ्या निवडणुकीमध्ये साहित्यकार असतील किंवा क्रीडा क्षेत्रातील पदाधिकारी असतील, खेळाडू असतील, यांनी मात्र भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये मतदान केल्यामुळे याचे परिणाम येणाऱ्या निवडणुकीमध्ये एक विचार लोकांच्या पुढे जातो. नक्की या ठिकाणी यांनी शरद पवारांच्या मतदानावरती सुद्धा आक्षेप घेतला होता, मात्र तेही या ठिकाणी पुरावे दिल्यानंतर शरद पवार यांचा या ठिकाणी मतदान ग्राह्य धरण्यात आलेलं आहे. भालेराव विचार मंच यांचा केवळ 10 जागांवर तर या ठिकाणी ऊर्जा पॅनलचा 25 जागांवर विजय झालेला आहे. धन्यवाद.